समस्या ते प्रामुख्याने पाणी येत नाही, कमी दाबाने येतं किंवा ड्रेनेज मिश्रित पाणी येतं, असे विविध तक्रारीचा निराकरण यापूर्वी पारंपरिक पद्धतीने जे ट्रायल अँड एरर मेथडने इकडे खोदा तिकडे खोदा, मग शेवटी कधीकधी एक एक वर्ष पासून पर्यंतसुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह केले गेलेले नाही आहे. परंतु हे एक दीड वर्षानंतरसुद्धा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाल्यामुळे लोकांना ते अडीअडचणी व्हायचं, ते हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे नाही. मग यासाठी आधुनिक तंत्रज्ञान ते वापर करून आपण सॉलिनस कंपनी जे रोबोटचे जे आहेत, जसं आपण एखादा ऑपरेशन जसं असतं एंडोस्कोपी वगैरे करून जसं करतात, तसेच एक एंडोबोट जे एक रोबोट आहे त्यामध्ये वापर करून जे पाईपलाईनमध्ये पाठवून आपण त्या ठिकाणी शोधलं गेलं आणि विविध ठिकाणी जे समस्या आहेत आम्हाला एक्झॅक्टली कुठे प्रॉब्लेम आहे ते लक्षात आलं आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यामुळे आज जवळपास आठशे घरांना आपण फायदा देऊ शकलो. त्यामध्ये जवळपास चार हजार लोकांना गेले एक महिन्यामध्ये आपण त्यांच्या पाणीच्या समस्या आपण निराकरण करू शकलो. तो त्यामुळे आता ह्यापुढे मी नागरिकांना आवाहन करणार आहे की ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी पुरवठा आपण करतोय, ते चार दिवसांनी करतो किंवा कुठे पाच दिवसांनी करतो, त्या ठिकाणी जर असे ड्रेनेज मिश्रित पाणी असेल किंवा कमी दाबाने पाणी येणार आहे, हे विविध कारण आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनधिकृत जे कनेक्शन्स आहे किंवा कधी कधी मुळं त्या ठिकाणी गेलं किंवा दगड त्या ठिकाणी सापडले, ते असे विविध समस्या आम्हाला लक्षात आलं आणि एक्झॅक्टली ज्या ठिकाणी समस्या आहे त्या ठिकाणी खोदून त्या समस्याचं आपण निराकरण गेले एक महिन्यामध्ये करू शकलो. आणि आता ह्या पुढे ह्या यंत्रणांनी नागरिकांना जे पाणी पुरवठ्याच्या समस्या जे आहे, जे कमी दाबाचं पाणी नाही येण्याचा किंवा ड्रेनेज मिश्रितचं पाणी, हे आम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापर करून ते पाणीच्या समस्या सोडवल्या जाणार आहे.
सर, याच्यामुळं फायदा काय झाला आहे आर्थिक?
तो यामुळे जे विशेष करून जे वेळ वाचलं, एक्झॅक्टली समस्या कुठे आहे, म्हणजे आजारी आजार पा माहिती होता, परंतु एक्झॅक्टली कशाची आजार आहे हे आम्हाला माहिती नसायचं. पारंपरिक पद्धतीने करत असल्यामुळे ते वेळ वाया जात होता, पैसे वाया जात होता, लेबर त्या ठिकाणी वाया जात होता. आता या सर्व या योजनामुळे पैशाची बचत झाली, वेळेची बचत झाली आणि लोकांच्या समस्या तातडीनं निराकरण झाली. आणि यासोबतच जे अनधिकृत कनेक्शन्स कुठे कुठे आहे हे पण आपल्याला सापडायला लागलं. त्यांना दंड आकारून त्याला नियमितीकरण करून घेण्याचं सुद्धा मी आवाहन करतो. आणि ह्यापुढे आम्ही अजून कडक होणार आहे. ज्या ठिकाणी अनधिकृत कनेक्शन्स सापडलं जाईल त्या ठिकाणी अजून जास्त दंड आम्ही आकारू. त्यामुळे लोकांना मी आवाहन करेल, ज्यांचे अनधिकृत कनेक्शन आहे कृपा करून आपण आमच्या ज्युनियर इंजिनियरला आणि महापालिकेला आपण कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या अनधिकृत कनेक्शन नियमानुकूल करून घ्या. नाहीतर आता तुम्ही तुमच्या अनधिकृत कनेक्शन आम्हाला नक्कीच एक्झॅक्टली कुठे घेतले गेले, कशा पद्धतीने घेतले गेले हे आम्हाला समज येणार आहे.
Thank you. धन्यवाद.